वज्र हनुमान मारुती, जय हनुमान, जय श्रीराम, जय हनुमान.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती लातूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये अगदी शहरामध्ये, ग्रामीण भागात सकाळपासूनच आपापल्या घरामध्ये छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करून गाव, वस्ती, तांडा, मोहल्ला, नगर, शहर अशा प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवरायांचं पूजन करून मराठा बांधव आणि इतरही बांधव या शिवजयंतीमध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहात सामील झालेले आहेत. लातूर शहरामध्ये सकाळपासूनच लक्ष वेधून घेत आहे ती मोटरसायकल रॅली. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि व्याख्यान याच्या माध्यमाद्वारे सामाजिक जागर आणि सांस्कृतिक जागर निर्माण करण्याचा प्रयत्न शिवभक्तांनी लातूरात केला आहे. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती, त्याचबरोबर इतरही संघटना आणि सामाजिक संघटना यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्यात. मोटरसायकल रॅलीने लातूरकरांचं लक्ष वेधलं असलं तरी गेल्या 3 दिवसापासून जिल्हा क्रीडा संकुलावरती विश्वविक्रमाकडे वाटचाल करणाऱ्या 2.5 एकर परिसरात काढलेल्या छत्रपती शिवरायांच्या रांगोळीनं केवळ लातूर जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. आज लातूर जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम घेतले जात आहेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत Pratham Post News पोर्टलचे उपसंपादक डॉक्टर शीतम सोनवणे आहेत. सोनवणे सर, या वर्षीच्या शिवजयंतीचं काय वैशिष्ट्य आहे, काय वेगळेपण आहे असं आपल्याला वाटतं?
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आज सगळेजण सकाळ पहाटेपासूनच भगवा ध्वज आपापल्या वाहनांना लावून ते बाहेर घराच्या बाहेर पडताना दिसत आहेत. महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आज गल्लीबोळात आणि घरात घरात झालेलं आहे. केवळ लातूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात आज राज्यभर हे भगवामय झालेलं आहे. त्यामुळे सर्व लातूरच्या दृष्टीने सांगताना विश्वविक्रमी रांगोळी हे सगळ्यांचं आकर्षण ठरलेलं आहे. राज्यभरातून लोकांनी या रांगोळीचं पाहण्यासाठी इथं गर्दी केलेली आहे. आज सलग तिसरा दिवस आहे. राज्यभरातील लोक येऊन या ठिकाणी मोठमोठे नामांकित लोक येऊन हे रांगोळीचं दर्शन घेतलेलं आहे. राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा आज अहमदपुरात नवीन बसवण्यात येत आहे. रक्तदान असेल, व्याख्याने असेल, अशा या आठवडाभर विविध कार्यक्रमाने रयतेच्या राजाचं स्मरण करून शिवाजी महाराजांचं सर्वत्र एक चळवळ या रूपाने उभी राहत आहे.
या ठिकाणी आपण पाहतो की मोटारसायकल रॅली आणि छत्रपती शिवरायांचं जी रांगोळी रेखाटण्यात आलेली आहे 2.5 एकर परिसरामध्ये, हेच वैशिष्ट्य ठरलेलं आहे यावर्षीच्या लातूरच्या शिवजयंतीचं. आणि लातूरकरांनी अवघ्या महाराष्ट्राचं मन जिंकलं या दोन उपक्रमाद्वारे. आणि म्हणून शिवरायांचे विचार तळागाळातील समाजापर्यंत गेले पाहिजेत याच्यासाठी लातूरकर प्रयत्न करतायत. कॅमेरा पर्सन विजय कवाळेसह इस्माईल शेख, Pratham Post News, Latur.